हम्म.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आणि हा जो हरभरा आहे इथं आपण अंतर ठेवलेलं आहे तीन फूट आणि तीन फूट अंतर ठेवून याच्यामध्ये आपण अ, आंतरपीक म्हणजे फक्त पक्षी थांबे म्हणून आपण इथं घेतलेलं आहे सूर्यफूल. त्याच्या फांद्यावर पक्षी बसतात आणि अळ्या खातात आणि त्याच्यानंतर फूल जे आहे हे फुलाचं पण आपल्याला उत्पादन घेता येते, पण आपण घेत नाही, फक्त ते पोपटांसाठी आपण ठेवलेलं आहे, पोपट खाण्यासाठी. आणि आता पोझिशन जी आहे हरभऱ्याची, तर ही पोझिशन आहे सध्या कुठं कुठं बुडाला बारीक बारीक घाटे आहेत, फुलं आहेत भरपूर आणि कळी अवस्था आहे शेंड्याला. तर अशा अवस्थेमध्ये आपण काय करायचं, तर हा यू आर बी प्रक्रियायुक्त सिलेक्शन हरभरा असल्यामुळं आपल्याला इथं फक्त इमामेक्टिन घ्यायचं आहे आणि इमामेक्टिन पंधरा ग्राम आपण पेट्रोल पंपासाठी घेतलेला आहे. आता तिकडून आपली फवारणी चालू आहे, आपण तिथं बघू शकता. तिकडे कॅमेरा करा, झूम करा त्याला वाटल्यास.
दिसायला.
दिसते मग आता कमी. आणि फक्त आपण इथं यू आर बीमध्ये मायक्रोन्यूट्रस, टॉनिक, विद्राव्य खत सर्व दिलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला काही द्यायची गरज नाही. आता फक्त आपल्याला काय करायचं, तर आता फक्त आपल्याला इमामेक्टिन घ्यायचं आहे या फवारणीमध्ये आणि पुढच्या फवारणीमध्ये आपल्याला फक्त कोराजन घ्यायचं आहे. बाकी कुठल्याही प्रकारचं इतर अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रस, विद्राव्य खत, बुरशीनाशक, टॉनिक वगैरे काही द्यायची गरज नाही, कारण या व्हरायटीला यू आर बी प्रक्रिया असल्यामुळं आपले पाच ते सहा हजार रुपये फवारणीचे इथं वाचतात. तर त्यासाठी फक्त सिलेक्शन हरभऱ्यासाठी ही माहिती आहे, बाकी हरभऱ्यांना ही माहिती नाही. फक्त हे सिलेक्शन हरभऱ्यासाठी आपण एकच औषधी वापरू शकता, ते यू आर बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं नसता वापरू शकत नाही. तर अशा प्रकारे आपण फवारा हा देऊ शकता अशा पोझिशनमध्ये.